जशी डे नाईट स्पर्धा प्रीमियर लीग राहिली तशी शेवटची रात्र आपण करू करूया मॅचला सुरुवात, जिथे बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला नाईक ब्रदर्सनं. पहिलं षटक हाताळण्यासाठी ओमकार ओमकार नाईक हा गोलंदाज आणि बॅट्समन आलेत प्रफुल आणि त्याच्या सोबतीला लखन पाटील टीमचा कॅप्टन. उद्या फोर्टी प्लसचा सामना पकडून टोटल बारा मॅचेस होतील, एक डझन. नेक्स्ट बॉल आडव्या बॅटने उडवलाय, फटका चांगला, निहाल पोहोचलाय बॉल पर्यंत, रन्स मिळेल एकच धाव. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतायत पण तू एका धावेवर समाधान मानावं लागेल दोन्ही खेळाडूंना. एका धावेने संघाची धाव संख्या दोन बॉलच्या समाप्तीनंतर दोन धावा. आणि पा तुरमाले संघ देखील दाखल झालाय. इथेच होते काही खेळाडू, काही खेळाडू इथेच होते, त्यामुळे त्यांचं आगमन झालंय. सॉफ्ट हँडने खेळण्याचा प्रयत्न, ड्राईव्ह केला बॉलला, रनआउटची संधी, डेंजर एंड कडे थ्रो आला होता परंतु पोहोचलेत खेळाडू. रन्स मिळेल इथे देखील एक आणि एका धावेनं संघाची धावसंख्या ही जाऊन पोहोचेल तीन बॉलच्या समाप्तीनंतर तीन धावा. चला घाई करा या मॅच मध्ये. पुन्हा एकदा आयोजकांकडून सूचना आली, पंधरा मिनिटांमध्ये तीन षटकं तुम्हाला पूर्ण करायची आहेत आणि जास्त वेळ आपण खर्च करू नका. गोलंदाजी डिपार्टमेंट इथे लाईन चांगली आहे, टप्पा पडल्यानंतर बॉल डॉट आलाय, निर्धाव चेंडूची वेळ सांगता. इथे मॅच फक्त चार ओव्हर्सची आहे. मागील मॅच मध्ये ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स दिलाय सूर्यकांत मोकलनं त्या खेळाडूला थांबवून ठेवलंय. हा देखील एक विषय राहू शकतो या मॅच मध्ये. आणि ज्या खेळाडूंना मागील मॅच मध्ये तडाखेबाज बॅटिंग केली त्याला कितपत कधी तो बॅटिंगसाठी येईल. इथे ऑन साइडला उडवलाय बॉल, मिडॉनचे खेळाडू धावत सुटले तिकडे निहालनं प्रयत्न केलाय परंतु बॉल जाईल सीमा रेषा पार. प्रयत्नांना आलाय अपयश, चौकार.
कुमार कुमार कुठे आहेत? कुमार घरत, आपण मंचावरती या. येस, आम्ही विनंती करू संतोषजी जोशी आपण मंचावरती या. आपलं मनापासून हार्दिक स्वागत या स्पर्धेमध्ये. संतोषजी जोशी यांना इन्व्हाइट करतोय आम्ही. पहिल्या ओव्हरचा खेळ संपला आणि जिथे ओमकार नाईकनं धावा दिल्या फक्त आणि फक्त दहा धावा. स्विच हिट केलाय. ओ what a shot, काय फटका आहे, लाजवाब स्ट्रोक. बॉल चालला सीमारेषा पार, खणखणीत प्रफुलच्या बॅट मधून आलाय दर्जेदार सिक्सर.
आई झुमकावाली पोर आई नदीत गेले.
पृथ्वीराज जोशी टाकीगाव निहालच्या तीन बॉलमध्ये तीन विकेटसाठी पारितोषिक आहे एक हजार रुपये. निहालचा पुढचा बॉल हलक्या हाताने ड्राईव्ह केला, फटका चांगला एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये. दिनेश मागच्या मॅचचा गेम चेंजर. ओ थ्रो त्यानं चुकीचा फेकला आणि स्ट्राईक वरती संधी दिली पुन्हा एकदा प्रफुल्लला जाण्याची. इथे धावा मिळत आहेत दोन धावा. यश पाटील आणि रतिक मुंबईकर विश्व यांना आम्ही इन्व्हाइट करतोय, आपण मंचावरती या. यश पाटील आणि रतिक मुंबईकर आपण देखील मंचावरती यायचं. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज निहाल नाईक तयार. Right arm over the wickets गोलंदाजी ट्रॅक वरती. यावेळीचा बॉल सोडलाय बॉलला, कुठल्याही प्रकारचा इशारा अंपायर आला नाहीये. बॅट्समन अगदी सुरुवातीला थांबून राहिले आणि तदनंतर डॉट बॉलचा इशारा अंपायरचा निर्णय येतोय. निर्धाव चेंडू. प्रफुल्ल चांगल्या शैलीनं बॅटिंग करत असतो. पहा त्याची बॅट पकडण्याची पोझिशन देखील, म्हणूनच तो रिव्हर्स स्वीपचा फटका सहज खेळू शकला. वेगळ्या शैलीतनं तो बॅट पकडतो.
डावा हात पुढे, उजवा हात मागे, रनआउटची संधी सोडले. डायरेक्टली थ्रो करण्याचा प्रयत्न आणि ते तेवढ्याच चपलाईनं दोन धावा देखील पूर्ण केल्यात. Good running between the wickets. फार चांगली स्पर्धा, ए वन जोडी पुरस्कृत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज चषक पर्व दुसरं. दुसऱ्या पर्वामध्ये ए वन जोडी अगदी मुख्य कार्य करताना पाहायला मिळाली या स्पर्धेमध्ये. एफसीडी ग्रुप आहे आमच्या ए वन जोडीचा आणि त्यांच्या माध्यमातून तब्बल एक लाख रुपये या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक. आणि या स्पर्धेचे आजचे लाडके मान्यवर वाय बी पाटील साहेब यांनी सचिन लॉजिस्टिक यांच्याकडून पंचवीस हजार रुपयाचं कॅश प्राईज आलं. उद्या जरूर तुम्हाला एंट्री पाहायला मिळेल सचिन जी साहेब, वाय बी पाटील. इथे रन्स मिळायला जाईल एक सिंगल आणि एका धावेनं संघाची धावसंख्या ट्वेंटी वन, एकवीस धावा धाव फलकावरती. असे प्रेक्षक मंदार सारखे येतात आणि तेव्हा असं वाटतं की गावकप सुरू आहे. मंदार आज एंटरटेनमेंट केलं. तीनशे रुपयाचं कॅश प्राईज, तीनशे रुपयाचं कॅश प्राईज देखील मिळालं मंदारला. ओव्हर the wickets Nihal पुढचा बॉल लॉंग ऑफ मध्ये धाडलाय, फटका चांगल्या, क्षेत्ररक्षक पोहोचलेत, एक झाली कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी निघालेत, थ्रो राहिलाय पुन्हा एकदा खराब. आणि दुसऱ्या या मॅच मध्ये टाकीगावची फिल्डिंग चर्चेचा भाग बनली, खराब क्षेत्ररक्षण आणि इथे देखील दोन धावा मिळतील. बारा बॉलचा खेळ संपलाय आणि बारा बॉलच्या समाप्तीनंतर एक मैदानामध्ये घेऊया आपण छोटासा ड्रिंक्स ब्रेक. धावा झाल्यात त्या म्हणजे बिनबाद तेवीस धावा.
पाटील दादा स्पॉन्सरला आहे, चषकात भारी मान हो, चषकात भारी मान हो, चषकात भारी मान हो. सुमित दादाची, संदीप दादाची, सुमित दादाची, संदीप दादाची एवन जोडी आली नावाला. छत्रपती शिवाजी महाराज चषकात धाकटी जुई गावाला. छत्रपती शिवाजी महाराज चषकात धाकटी जुई या गावाला. सोमनाथ म्हात्रे दादानी आयोजन केला, मैदानी लाख मोलाचा.
मैदानी लाख मोलाचा, मैदानी लाख मोलाचा. हेमंत घरत दादा जीव की प्राण आहे छत्रपती चषकाचा, आहे छत्रपती चषकाचा, आहे छत्रपती चषकाचा. बॅट्समन आले हो, बॉलर आले हो.
याच दरम्यान आम्ही विनंती करतो यश पाटील आणि ऋतिक मुंबईकर वेशवी यांना विनंती आपण मंचावरती या. आपला विशेष सन्मान आमच्या सुमित शेठ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते केला जाईल. मॅच कडे लक्ष वेधूया. दोन ओव्हरचा खेळ कंप्लीट झाला. बारा बॉलचा समाप्तीनंतर टीम जय हनुमान Ranjanpada ब ची धावसंख्या तेवीस धावा. कुठल्याही प्रकारची विकेट सध्या मिळाली नाहीये नाईक ब्रदर्स टीमला. आणि इथे विकेट्स फार इम्पॉर्टंट राहू शकतात. विकेट्स घ्याव्या लागतील. पार्टनरशिप चांगली बनते. आणखीन बारा बॉल शिल्लक आहेत आणि बारा बॉलमध्ये आणखीन इथे अठ्ठावीस एकोणतीस जोडल्या गेल्या तर एक मोठं चॅलेंज राहील नाईक ब्रदर्स टीमकडे. जरूर टीमकडे चांगले फलंदाज आहेत. निहाल नाईक सारखा एक अष्टपैलू खेळाडू आहे. रोहितची आज बॅटिंग पाहायला मिळाली, परंतु कितपत प्रवास राहील Ranjanpada ब संघाचा. ओव्हर the wickets न स्मित नाईक मागे चाललाय बॉल, खेळाडू पडलेत अगोदरच आणि बॉल जाईल सीमारेषा पलीकडे. धावा मिळतील टोटल चार. चार धावसंख्येने संघाची धावसंख्या पुढे जाईल. धावफलकावरती धावा लागल्या गेल्या त्या म्हणजे सत्तावीस धावा. स्मित नाईक अर्ध्या खेळपट्टीवरती बॉल टाकला, परंतु डॉट बॉल शॉर्ट पिच पद्धतीचा बॉल होता, त्याच्यावरती प्रहार करण्याचा प्रयत्न केला. स्विच करायचं होतं परंतु ते जमलं नाही. आणखीन एक डॉट बॉल, चांगली वापसी केली स्मितनं. मागील बॉलवरती खराब फिल्डिंग राहिली. बरेचसे नवीन नवीन खेळाडू आज नाईक ब्रदर्स या टीम मध्ये पाहायला मिळतात. टाकीगावचे दोन संघ या प्रतियोगितेमध्ये खेळले आणि त्यामधील हा एक संघ तुम्ही पाहताय. मागे पाठवला बॉल, पुन्हा एकदा खेळाडू पडलेत. बॉल जाईल फाईन लेग सीमा पार. धावा इथे देखील मिळाल्या. खराब फिल्डिंग. आमचे मित्र कार्तिक पाटील रजा घेत असताना या स्पर्धेमध्ये चार रात्रीमध्ये अगदी इथे ते उपस्थित राहिले. ग्रुप ग्रामपंचायत विंधणे प्रीमियर लीग, तिथे वेगवेगळे प्रकारचे डान्स देखील होते आणि मॅच मध्ये एंटरटेनमेंट केलं त्यांनी देखील. आणि आजच्या रात्रीमध्ये देखील त्यांचं आगमन.
चला घाई करा, खेळाडूंना विनंती करतोय. टाकीगाव टीम फार वेळ आपण घेत आहे. खेळाडूंना विनंती आहे, टाकीगाव संघ लक्ष ठेवा या सूचनेकडे. फार वेळ आपण खर्च केले आतापर्यंत. मागील दोन बॉलमध्ये संदीप पाटील आमची ए वन जोडी संदीप शेठ पाटील आज चौथ्या रात्रीमध्ये ते फार थांबले म्हणूया आपण, कारण आल्यानंतर अगदी सुरुवातीला त्यांचं आगमन असतं आणि बरेचसे बिझी शेड्यूल त्यांचा राहिले. आज अडीच वाजता तरी देखील त्यांचं आगमन पाहायला मिळतं. मागे पाठवलाय बॉल, बॅटच्या परफेक्ट नडल मध्ये बॉल जाईल फायनल सीमारेषा पार, षटकार. सहा धावसंख्येनं संघाची धावसंख्या पुढे जाईल. तब्बल सदतीस धावा. का बॅटिंग करतायत प्रफुल. दर्जेदार स्ट्रोक या ओव्हरमध्ये तुटून पडलाय स्मिथ वरती. चांगल्याच अडचणी वाढवल्या त्या ओव्हरमध्ये. दोन चौकार, एक षटकार. अद्याप या ओव्हर मधील दोन बॉलचा खेळ बाकी आहे आणि उर्वरित दोन बॉलमध्ये किती धावसंख्या राहतील? डायरेक्ट हिट, ओ डायरेक्ट हिट. टप्पा बॉल पडल्यानंतर स्टंप वरती निशाणा साधलाय आणि पहिली विकेट्स लखन पाटील होतील धावबाद. या षटकामधील शेवटचा बॉल, एक शेवटचा बॉल बाकी आहे. धावफलकावरती सदतीस धावा. पहिली विकेट सांघिक यश मिळालं. रनआउटचे विकेट्स. नवीन खेळाडू सूर्यकांत मोकल मागील मॅच मध्ये का बॅटिंग केले सूर्यकांतनं. नवापाडा टीमच्या विरोधात जे फटके त्याने लगावले, षटकार, चौकार आणि वेगवान धावसंख्या मागील मॅच मध्ये तो बनवताना पाहायला मिळाला. उर्वरित काही चेंडूंचा खेळ बाकी राहिला. सात चेंडू फेकायचे आहेत. इथे देखील टप्पा बॉल ऑफ स्टंपच्या बाहेर चाललाय. खराब गोलंदाजी. स्मिथचं हे षटक अक्षरशः डोकेदुखी राहिलंय टीम नाईक ब्रदर्स टाकीगाव संघासाठी, कारण इथे जास्तीत जास्त धावा या ओव्हरमध्ये त्यानं खर्च केल्यात. पंचांचा इशारा, it's a no ball. No बॉलचा इशारा केला अंपायर्सनं.
हॅलो, चला फ्री हिटचा इशारा केला अंपायर्सनं. हाईट फॅक्टरचा नो पंचांनी इथे घोषित केला. अलॉंग the carpet त्यावेळी मात्र स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये बॉलला चांगलं स्टॉप केलं. रन्स मिळेल एक आणि अशा रीतीनं इथे तीन ओव्हरचा खेळ झाला कंप्लीट. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागल्या गेल्या त्या म्हणजे एकोणचाळीस धावा, एक खेळाडू बाद. धाव फलकावरती एक खेळाडू बाद, एकोणचाळीस धावा. जय हनुमान Ranjanpada बी. शेवटचं षटक आहे आणि मागील ओव्हरमध्ये ज्या खेळाडूनं सामना जिंकून दाखवला तोच गोलंदाज दिनेश नाईक शेवटच्या षटकामध्ये आला. Right arm over the wickets ना दिनेश. पहिला बॉल, पहिला बॉल इथे अगदी जास्त टर्न झाला. व्हाईट बॉलचा इशारा केला अंपायर्सना. अगदी गोलंदाजाकडे पाहिल्यानंतर प्रवीण तांबे या गोलंदाजाची आठवण होते, ज्या पद्धतीनं लेग स्पिन ते करतायत, बाहेर वळवतायत बॉलला आणि ही क्षमता राहिली. बॅटच्या रडार मध्ये दिलाय, समोर टाकलाय, स्लॉट मध्ये बॉल, त्याच्यावरती आक्रमण, बॉल सीमा पार, षटकार. या षटकारानं संघाची धावसंख्या तब्बल सेहेचाळीस धावा. प्रचंड मोठा स्कोर बनलाय, कारण रात्रीचे दोन वाजून सदतीस, थंडगार वातावरण, ड्यू फॅक्टर अगदी दबाचं प्रमाण आता वाढत चाललंय आणि अशा परिस्थितीमध्ये चांगले फटके खेळतोय बॅट्समन सूर्यकांत मोकल. प्रदीर्घ अनुभव या खेळाडूकडे आणि मगाशी देखील आपण या खेळाडूबद्दल चर्चा केली की नेहमीचा खेळाडू उल्लेखनीय कामगिरी करत आलाय. जेव्हा जेव्हा संघाला धावांची गरज तेव्हा तेव्हा या खेळाडूंना आपल्या बॅटिंग मधून जलवा दाखवल्या आणि आज तेच घडते पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या मॅच मध्ये देखील उत्तुंग अशी बॅटिंग, I think चाळीस पेक्षा जास्त धावा खेळाडूच्या राहिल्या पहिल्या मॅच मध्ये आणि इथे देखील चांगली स्टार्ट मिळाली त्याला.
बॅटची एज मागे चाललाय बॉल, थांबवलाय बॉलला. व्हेरी गुड फिल्डिंग, चांगलं क्षेत्ररक्षण. रन्स मिळेल एक. लेटकट करण्याचा प्रयत्न केला सूर्यकांत मोकलनं, गॅप शोधायचं होतं त्याला परंतु ते जमलं नाहीये. चांगली फिल्डिंग मागे घडली आणि रन्स मिळते एक सिंगल आणि एका धावेने संघाची धावसंख्या फोर्टी सेव्हन, सत्तेचाळीस धावा, सत्तेचाळीस धावा धाव फलकावरती. सलामीला आला प्रफुल, अद्याप खेळपट्टीवरती. टप्पा टाकलाय बॉल आणि मागे जाऊन हा फटका ठोकून काढलाय. बॉल जाईल सीमारेषा पार, चार रन. स्पर्धी टीम नाईक ब्रदर्स टीम कडे निहाल नाईक या, ज्यांना आपल्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये जवळजवळ दोन बाईक जिंकल्यात आणि त्या खेळाडूकडे लक्ष राहील दुसऱ्या सत्रामध्ये. इथे हा पुढे सोडलाय बॉल आणि पंचांचा इशारा व्हाईट बॉल, व्हाईट बॉलचा इशारा. खेळाडू नाराज पाहायला मिळाले अंपायरच्या कामगिरीवरती, तो ऑनफिल्ड डिसिजन, पंचांनी निर्णय दिला व्हाईट बॉलचा आणि तो तुम्हाला स्वीकारावा लागेल. चला इथून व्हाईट बॉल, या गोष्टी फार कमी पाहायला मिळतात निहाल नाईक कडून, परंतु आज थोडासा नाराज आहे. फिरून खेळण्याचा प्रयत्न केला इथे आणि पंचांचा इशारे लेग बाईच, एक्स्ट्रा सिंगल आणि एका धावेनं संघ जाऊन पोहोचेल त्रेपन्न या धावसंख्येवर. त्रेपन्न धावा धाव फलकावरती. उर्वरित काही चेंडूंचा खेळ बाकी आहे या इनिंग मध्ये. त्रेपन्न धावा धाव फलकावरती.
गोलंदाज दिनेश पुन्हा एकदा तयार. ओव्हर the wickets पुढचा बॉल. पुढे आले सूर्यकांत, मिड ऑफला पाठवल्या बॉल, फिल्डिंग चांगली केली, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. खेळाडू त्या ठिकाणी तैनात होता मिड ऑफला, ज्यानं बॉलला थांबवलं. रन्स मिळते एक. समीर नाईक यांनी जर कॅच पकडला तर आकाश गरज धाकटे यांच्याकडून पाचशे रुपयाचं कॅश प्राइज आहे कॅच साठी. पुढचा बॉल, आणखीन एक चांगला फटका. What a shot, काय फटका, बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेनं सीमा पार, मॅक्सिमम कडक.